A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. कानपूरमधील घटनेबद्दल कळमनुरी येथे मुस्लिम समाजाने दिले निवेदन. पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी. उत्तर प्रदेशमधील कानपूरमध्ये जश्ने ईद ए मिलादुन नबी निमित्त घरावर, रस्त्यावर I love मोहम्मदचे बॅनर लावले असता तेथील पोलिसांनी काही लोकांच्या तक्रारीवरून कोणतीही चौकशी न करता काही मुस्लिम युवकांवर खोटे गुन्हे दाखल केले. यामुळे देशभरात UP police विरुद्ध मुस्लिम समाजाचा रोष निर्माण झाला आहे. तरी या प्रकरणी दोषी पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी लेखी निवेदनाद्वारे उपविभागीय अधिकारी मार्फत राष्ट्रपती यांच्याकडे करण्यात आली आहे. हिंदुस्थान हा देश संविधानानुसार चालणारा असून प्रत्येक धर्माच्या लोकांना आपल्या धर्माचे पालन करण्याचा व आपल्या धर्मगुरूंचा आदर करण्याचा व त्यांनी दिलेल्या शिकवणीचे पालन करण्याचा अधिकार घटनेने दिला असतानाही उत्तर प्रदेशातील कानपूर पोलिसांनी जश्ने ईद ए मिलादुन नबी निमित्त मुस्लिम युवकांनी I love Mohammed असे बॅनर लावले. या बॅनरबद्दल एका विशेष गटाकडून पोलिसात तक्रार केली असता पोलिसांनी याबाबत कसल्याही प्रकारची चौकशी न करता मुस्लिम युवकांवर कारवाई केली व खोटे गुन्हे दाखल केले. तसेच मागील 15 वर्षापासून मुस्लिम समाजावर अन्याय व अत्याचार जास्त वाढलेला आहे. कधी मुस्लिम समाजाच्या धर्मस्थळावर हल्ले होतात तर कधी शर्यतमध्ये छेडछाड करण्यात येते. यासह मुस्लिम समाजास भयभीत करण्याचे प्रयत्न होत आहेत. या गोष्टीचा मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला व मुस्लिम युवकावर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल करावे, तसेच मुस्लिम समाजाच्या संरक्षणासाठी मुस्लिम ॲट्रॉसिटी कायदा करण्यात यावा या मागणीचे निवेदन कळमनुरी येथील सकल मुस्लिम समाजाच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपतींना पाठविले आहेत. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.